लोकहित माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
यशवंतच्या चेअरमनपदी कुणाची वर्णी लागणार? सत्तावीस मार्चला अखेर निवड होणार. दीड दशकानंतर झालेल्या थेऊर येथील यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत सभासदांनी अण्णासाहेब मगर विकास आघाडीवर विश्वास दाखवत एकवीस पैकी अठरा जागांवर विजयी केलाय. तर विरोधी अण्णासाहेब मगर रयत सहकारी पॅनलच्या पारड्यात तीन जागा टाकल्या. यानंतर आता निवडून आलेल्या संचालकांमधून उद्या कारखान्याचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवड होणार आहे. या दोन पदांवर विजयी आघाडी कुणाला संधी देणार, तसेच विरोधी पॅनल ही निवड बिनविरोध होऊ देणार की निवडणूक लढवणार, याकडे सभासदांचं सध्या लक्ष आहे. तेरा वर्षानंतर होणारी यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक ही बिनविरोध व्हावी यासाठी सुरुवातीला सर्वपक्षीय नेत्यांनी बैठका घेऊन प्रयत्न केले होते. मात्र या प्रयत्नांना अपयश आलं आणि अण्णासाहेब मगर शेतकरी विकास आघाडी आणि अण्णासाहेब मगर रयत सहकार पॅनल या दोन पॅनलमध्ये निवडणूक ही रंगली. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दोन्ही पॅनलने एकमेकांवर टीकेची झोड उठवत अगदी दावे आणि प्रतिदावे केलेत. कारखान्याला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्याची आश्वासनं दिली आहेत. मात्र कारखान्याच्या सभासदांनी अण्णासाहेब मगर विकास आघाडीवर विश्वास दाखवत एकवीस पैकी अठरा संचालक हे निवडून दिलेत, तर रयतच्या पॅनलचे केवळ तीन संचालक हे निवडून दिले. एकेकाळी राज्यात आदर्श ठरलेला आणि हवेली तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी उत्कर्षाचा पाया ठरलेल्या यशवंत सहकारी साखर कारखान्याची गेली तेरा वर्षांपूर्वी बंद पडलेली सहकाराची घडी ही सावरण्यासाठी नवीन संचालक मंडळाला प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. शिवाय प्रदीर्घ कालावधीनंतर कारखान्यावर संचालक मंडळ नियुक्त झाल्याने सभासदांच्या अपेक्षांचं ओझं नवीन संचालक मंडळाला पेलावं लागणार आहे. तत्कालीन संचालक मंडळातील आपापसातील वाद हे संस्थेच्या कसा मूळ उमटला आणि याचे साक्षीदार हे कारखान्याचे सभासद आहेत. निवडणुकीत दिलेल्या शब्दानुसार संचालक मंडळाला कारखान्याच्या मालमत्तेची विक्री करता येणार नाही. या सर्व पार्श्वभूमीवर निवडणुकीत सभासदांनी सत्ता दिलेल्या विकास आघाडीला आपल्या विजयी संचालकांमधून एका कणखर संचालकाची चेअरमनपदी तर दुसऱ्या एका संचालकाची व्हाईस चेअरमनपदी निवड करावी लागणार आहे. ही निवड कारखान्यावर होणार असून या दोन पदासाठी आघाडीचे प्रमुख कोणावर विश्वास दाखवतात याकडे सभासदांचं लक्ष आहे. दुसरीकडे विरोधी रयत पॅनल ही निवडणूक बिनविरोध होऊ देणार का की लढणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष आहे. नवीन चेअरमन आणि संचालक मंडळाला आता काय करावं लागणार आहे? कारखान्याची धुराडी पुन्हा पेटवण्यासाठी शासनाकडून आणि बँकांकडून निधी उपलब्ध करावे लागणार आहेत.
कारखान्यावरील थकीत दीडशे कोटींचे कर्ज हे ओटीएस करावं लागणार आहे. अत्याधुनिक प्लांट उभे करावे लागणार आहेत. सभासद आणि कर्मचाऱ्यांची, कामगारांची थकीत अठ्ठावन्न कोटींची देणी फेडावी लागणार आहेत. कारखान्यावरील विविध सरकारी कर भरावे लागणार आहेत. न्यायालयात सुरू असलेले अडीचशेहून अधिक दावे हे निकालात काढावे लागणार आहेत.
अशाच ब्रेकिंग न्यूज पाहण्यासाठी पाहत रहा लोकहित माध्यम न्यूज चॅनल, जे आहे लोकांच्या हिताचं माध्यम.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.